तर विजयाकडे घेऊन जाण्याचा आशेचा किरण आहे. धन्यवाद नंदजी सर. थोड्याच वेळात उपांत्य फेरीच्या लढतीला सुरुवात होईल, अर्थात सेमी फायनल. आतापर्यंत बक्षीस पात्र ठरलाय चिंच माता भोगली पंचतन संघ. खरोखर आनंदाचा पाऊस पडलाय कारण संघ जेव्हा बक्षीस पात्र होता, परंतु सामना काय असणार? Jay Bajrang Roha आणि काल भैरव उडदवणे. रसिकांनी काय गर्दी केली आहे. 2-1. वरुण पाटील पुन्हा एकदा चढाईसाठी. थर्ड रेड 5-1. बोनस पॉईंट पूर्णतः ऑफ आहे. खोलवर चढाई, कोपर रक्षकांनी चुकी केलेली नाहीये. सुंदर अँकल होल्ड झाला, थाय होल्ड झाला वरुण पाटील. Jay Bajrang Roha काल भैरव उडदवणे. आज कुमार कोलटकर नुसता पेटून उठलाय. मगाशी सुद्धा सुवर्ण चढाई झाली, विजयाचा शिलेदार ठरला. आता सुद्धा मैदानात तीच परिस्थिती आहे, 2-0. जय बजरंग रोहा. रसिकांनी काय गर्दी केली आणि आता मात्र रसिकांच्या गळ्यातील काही गोल्टेकचा बेताज बादशाह पिस्टन. हो हो हो, जय हनुमान वाशिरा. काय एकीचं बल आहे. जयेश पाटील याला थांबवलं गेलं. दीपक कासारेचा काय दहशत दरारा आहे. राज मोरे चढाईसाठी. आज उडदवणे संघाने खरोखर चमत्कार केलेला आहे. बघूया काय घडेल. हो हो, नाही नाही, दीप कासारे नजर हटी दुर्घटना घटी मैदानात आहे. एकमेकांना आज काय साथ मिळाली आहे. इकडे कोपरा रक्षक दीपक कासारे, त्याच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर. मागे येऊन कधी उचलेल ते समजत नाही. त्याला प्रत्युत्तर कुमार कोलटकर. या खेळाडूची मेहनत रंग लागली आज. मिनटा मिनटाला इतिहास होतोय. गुणतालिका पाहिली तर 0-3 ते इकडे 2-4. जबरदस्त कमबॅक असणार. आजची रात्र कोणाच्या नावावर? रात्र काय सकाळच म्हणावी लागेल आता मात्र. नवीन वादळाचा वापर केला चढाईसाठी. हा सुद्धा सुपर वेग आहे. खेळ चुरशीचा होतोय. उगवला तारा तिमिर हारा, गरजे शिवाजी राजा. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली ही रायगड भूमी. माझ्या मना लढत राहा, संघर्षाला मरण नाही. माझ्या मनात लढत राहा, संघर्षाला मरण नाही. थांबला तो संपला, त्याचे पुन्हा स्मरण नाही. मेहनत करावी लागेल. विराज पाटील चढाईसाठी. ग्राउंड नंबर 2 वर मध्यांतर होतोय. ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार कालभैरव स्पोर्ट उडदवणे विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे. आपल्याला दुसरा पुकार ग्राउंड नंबर 2 साठी. अरे छत्रपतींचा वाघ कुणा पुढे कधी झुकला का? छत्रपतींचा वाघ कुणा पुढे कधी झुकला का? आणि कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी आटला. मेहनत करा मित्रांनो. 1-3 सामना कसा चुरशीचा हवाय. थर्ड रेड चढाईसाठी Jay Bajrang Roha संघाचा हा खेळाडू. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण होईल का? यशस्वी होईल हा खेळाडू. उभा टाकला आणि काय पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. आज उडदवणे संघाने कोणत्याच प्रकारची चुकी केलेली नाही, कारण भरपूर अभ्यास केलेला दिसतोय. तिकडे महेश जोगले 3-1 सुपर टॅकलची संधी आहे. दिनेश भासे प्रयत्न छान करतोय, 2 गुण मिळवू शकतायत.
बाहेरून कोणी आवाज देऊ नका मित्रांनो, आम्हाला सुद्धा माहिती आहे खेळाडू एकमेकाला साथ देत असतात. विराज पाटील रसिक वर्ग हसतोय, असल्या थंडीमध्ये हसायला नका बरं वाटतंय. रात्रीचे सर्वांना भान विसरून गेले. 3 वाजून 35 मिनिटं झाले, 5 वाजता रोहा दिवा. आता मित्रांनो आवाज देऊ ना, कामाला जायचंय विसरू नको. स्पर्धा जरी आम्ही जी घाग साहेबांनी ठेवली असली तरी आपल्याला कामाला जावंच लागतं, हे विसरू नका. कारण बघा काय स्पर्धा लाजवाब. विकास झगडे इकडे कुमार कुलटकर चढाईसाठी काय लाट भिरकवतोय, काय दहशत, काय दरारा. आणि आता मात्र कुमार कुलटकर याला रोखलं गेलंय. 4 मुंड्या चित करण्यात यश आलंय. आता मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण आलं. इकडे 5 गुण लोणाचा बोजा पडतोय अर्थातच मुंडानी संघावर. वरुण पाटील याच्यावर पूर्ण दारोमदार असणार. आता मात्र वरुण पाटील यशाकडे पोचणार तोपर्यंत मात्र जेरबंद झाला, कटिबद्ध झाला. ही वाट जरी वळणाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होऊन ललकार आसमानाला. लावोनी कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. आता मात्र वाती पेटवाव्या लागतील आपल्याला निश्चितच मनामनात. 11-2 तर ग्राउंड नंबर 1 वर 2-4. महाभयंकर वेग धारण करावा लागेल. सोन्यासारखी माणसं 6 वाजल्यापासून सामने पाहत आहेत. ग्राउंड नंबर 1 वर मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत कालाचा विलंब केला जातोय. Ground number 2.
12-3, 13-3, 10 गुणांची आघाडी आता मात्र जय हनुमान वाशी रोहा संघाकडे. 3 गुणाचे बक्षीस पात्र. क्षेत्ररक्षण काय कोपरक्षक कोण आहे? जय हनुमान वाशी रोहा मोहित चिल्लर की कोण? मागासून पाहतोय काय चढी उचलतोय जबरदस्त, लाजवाब म्हणावं लागेल मित्रांनो. चांगला खेळाडू तयार होतोय, प्रयत्न छान आहेत. मागासून मी पाहिलं जबरदस्त सक्सेसफुल. उडदवणे संघानं काय इतिहास रचला. एक विराज याला थांबवले, विराज बाहेर आहे, राज बाहेर आहे आणि चढाईसाठी निघालाय हा 10 नंबरची जर्सी परिधान केलेला उडदवणे संघाचा नवयुवक. या खेळाडूचं नाव समजेल का? विनोद मोरे. मासूम खेळ पाहतोय जबरदस्त, म्हणजे सावध पवित्रा घेऊन आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाते. पूर्ण खेळ शांत होतो. असे संघात खेळाडू असणं गरजेचं असतं. चढाईसाठी Jay Bajrang Roha आता मात्र थर्ड रेडवर, परंतु दीपक कसारे काहीतरी वेगळीच भूमिका असणार दीपक कसारे याची. रायगड जिल्ह्याचा हा सुद्धा एक जबरदस्त हिरा आहे. अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलं, याचे हल्ले भयानक असतात दीपक कसारेचे. अनेक वेळा तुम्ही सामने पाहत असाल रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना. थर्ड रेड चा बादशाह आता कुमार कोलटकरलाच म्हणावा लागेल. वारंवार चढाई करतोय आणि स्वतःवर जबाबदारी घेतोय. आज ठरवलंय की जिंकायचंच आहे आणि यश यश सुपर टॅकल होईल का की यश संपादन करेल? कुमार कोलटकरचा वारू रोखला गेलाय. 2 गोल, Jay Bajrang Roha. अजून सामन्यात जीव ओतलाय रसिकांनी. क्वार्टर फायनल मध्ये कोण जिंकणार?
दरम्यान मी आजच्या कार्यक्रमाची ज्यांनी जबाबदारी पूर्णपणे आपल्या खांद्यावर घेऊन ठेवली ते भारतीय नवनिर्वाचित तालुका सरचिटणीस कृष्णाजी बामणे यांचे सुद्धा मी सत्कार करण्यासाठी आपल्या आयोजक कमिटीतर्फे विलाजी डाके यांना विनंती करतो की आपण कृष्णाजी बामणे यांचा सत्कार करायचा. कृष्णाजी बामणे, भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित तालुका सरचिटणीस.
खरोखर एक जबरदस्त व्यक्तिमत्व, खरोखर या स्पर्धेची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर घेतली आणि त्यांनी पेलली सुद्धा, असे जबरदस्त व्यक्तिमत्व खरोखर गेली 4 वर्ष खरोखर कृष्णाजी धामणे सर आपला हा सन्मान अतिशय महत्वाचा आहे. आणि जय हनुमान वाशी संघ हा सर्वांचा मिळून सत्कार आम्ही करत आहोत. जोरदार टाळे होऊन जाऊ द्या कृष्णाजी बामणे सरांसाठी एक जबरदस्त आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व. खरोखर कोणती जबाबदारी पेलायची असेल त्यासाठी आपल्याला मात्र भरभक्कम राहावं लागतं, घट्ट राहावं लागतं. खरोखर अमितजी घाग साहेबांसारखा व्यक्तिमत्व आपल्या पाठीशी उभा असताना, ढालीसारखा उभा असताना, आधारवड असताना, आधारशिला असताना आपण निश्चितच पुढे जाऊ शकताय. आणि खरोखर सन्माननीय अमितजी घाग स्वतः साहेबांनी सांगितलं की असे हे व्यक्तिमत्व आहे, जबाबदारी घेणारे व्यक्तिमत्व, आणि मी त्याचमुळे त्यांच्यावर जबाबदारी टाकतो, कारण ती जबाबदारी यशस्वीरित्या पूर्ण करतायत. धन्यवाद कृष्णाजी धामणे सर, बामणे साहेब. एक रंगतदार सामना, 6-5 Jay Bajrang Roha 5 रोहा 6. हा सुद्धा सामना 5-5 चढायांकडे जाईल की काय? चला ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल कॉल.
सर्व काही पंचांच्या हातात.
कालभैरव स्पोर्ट उडदवणे चौंडेश्वरी कडसुरे विनाविलंब ग्राउंड नंबर 2 वर चला, आपल्याला फायनल कॉल. हो हो, क्षेत्ररक्षण झालंय, सजलंय. एक गुण, गुणसंख्या झाली 6-6. आता मात्र
आता गंमत पहा.
काय होईल हे कुणी पुन्हा सांगू शकत नाही. पुन्हा एकदा हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. काल भैरव उडदवणे Jay Bajrang Roha ग्राउंड नंबर 2 वर फायनल कॉल. काल भैरव स्पोर्ट उडदवणे चौंडेश्वरी कडसुरे जो सामना झाला ग्राउंड नंबर 2 वर, त्यामध्ये अर्थात गावदेवी मुंडानी विरुद्ध जय हनुमान वाशी, यामध्ये जय हनुमान वाशी हा संघ विजयी झालेला आहे आणि बक्षिसास पात्र ठरलेला आहे. बघूया काय घडतंय काय बिघडतंय. आणि जबरदस्त आता मात्र क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल काल भैरव उडदवणे संघाकडून. अतिशय सावध पवित्र. शेवटची 3 मिनिटं बाकी आणि आता सामना रंगतदार होतोय. 4 विरुद्ध 1 सावध पवित्रा चढाईसाठी दीपक कासारे. आता मात्र संघाचा ब्रह्मास्त्र, मानलो तो हार, ठाणलो तो जीत. कोण होणार बक्षिसास पात्र?
तर भल्या भल्यांच्या काळजाचा थरका फोडतो, भल्या भल्यांच्या काळजाचा थरका फोडतो, जेव्हा जंगलाचा राजा डरकाली फोडतो, असते जनता त्याच्याच पाठीशी जो विजयाचा झेंडा हातात घेतो, विजयाचा झेंडा हातात घेतो. तर कुणाच्या हातात विजयाचा झेंडा असणार? मगाशी कुमार कोरटकरने सुवर्ण चढाईमध्ये संघाला विजयाकडे घेऊन गेला, परंतु आता मात्र क्वार्टर फायनलच्या सामन्यात आपल्या संघासाठी काही पराक्रम करेल का? Jay Bajrang Roha विरुद्ध उडदवणे असा हा सामना. एक चुकी, शेवटची 2 मिनिटं बाकी. सामनाधिकारी अमित दगडू. चला, चौंडेश्वरी कडसोरी संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ काल भैरव स्पोर्ट उडदवणे विनाविलंब चला. दीपक कांबळे आपला संघ घेऊन या. 7-6. प्रयत्न तर करावेच लागतील, आता मात्र रक्ताचं पाणी करावं लागेल. अस्तित्वाची लढाई असणार. गुणसंख्या मिळवेल का कुमार कोरटकर? प्रयत्न छान, जवळ जवळ यशाचं शिखर गाठतोय असा दिसतोय आणि रेडर बाद. पुन्हा एकदा गुणसंख्या 7-7. आणि आता आली रे आली, आता तुझी बारी आली. आणि आता माझी सटकली असा सामना, खूंखार सामना, खतरनाक सामना, लाजवाब सामना. 7-7. Do or die. Raj More चढाईसाठी. 7-7 आणि एक गुण. आशिष मोरे चढाई करणार मैदानात. आता मात्र रणनीती असणार मैदानात. काय सामने झाले तो, सर्व सामने अतितटीचे होत आहेत. आता थोड्याच वेळात सेमी फायनलच्या लढतीला सुरुवात होईल. 3:47 झालेली आहे. शेवटचा मिनिट बाकी. आशिष मोरेची चढाई.
त्यांचं थर्ड येणार
हो, याच पॉइंटची गरज होती मात्र उडदवणे संघाला आणि तो गुणसंख्या मिळवलेली आहे. 8-8.
राजू मोरे चढाई करतोय. वाढवतायत वाढवतायत, 15 मिनिटं पुन्हा एकदा वाढवतायत. चला चौंडेश्वरी कडसुरे संघ उपस्थित आहे. प्रतिस्पर्धी संघ कालभैरव उडदवणे. विना विलंब चला मित्रांनो, आलेले आहेत. चला सामनाधिकारी सामना चालू करून घ्या. प्रयत्न करणार की माघार घेणार? 5-5 चढाया पाहायला मिळणार की विजय संपादन करणार, अनुभव पणाला लावणार? प्रयत्न छान आहे. आणि अशा तऱ्हेने पुन्हा एकदा 5-5 चढाया. सूर्य फायनल पाहायला येणार.